भवितव्याच्या कालावधीमध्ये सुवर्णाताई आणि परिवर्तन आघाडीला कर्जतकरांनी यश दिलं तर एक वर्षाच्या आत नाट्यगृह जे रोह्याचं नाट्यगृह आहे त्याच्यापेक्षा सुलभ असं नाट्यगृह कर्जतच्या भूमीमध्ये उभारण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणाने करेल हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. पिण्याच्या पाण्याची योजना दीर्घकाळ एकेकाळी तुकारामजी सुर्वे असताना त्या कालावधीमध्ये तो एक संघर्ष पेटलेला माझ्यासारखा कार्यकर्त्याने पाहिला. युवक काँग्रेसचा अध्यक्ष त्या कालावधीमध्ये होतो. सुरेश लाड त्यावेळेला कदाचित दहिवलीचे सरपंच असतील, पण त्या कालावधीपासून आजपर्यंत कर्जतसारखं शहर, या शहराची फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढलेली आहे. देशभरातले राज्यभरातले वेगवेगळे नागरिक आज कर्जत म्हणजे मुंबईचं उपनगर झालेल्या स्थितीमध्ये पाहायला मिळत आहे. या सगळ्या परिसरामध्ये आज इतक्या इमारती उभ्या राहिल्या आहेत. असंख्य इमारती आज कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उभ्या राहत आहेत, पण कर्जत सारख्या शहरामध्ये चोवीस तास पिण्याचं पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. तुम्ही माझा डी एन ए करतात, माझ्या रोह्याच्या नगरपालिकेमध्ये चोवीस तास मुबलक पाणी आहे, श्रीवर्धनच्या नगरपालिकेमध्ये चोवीस तास मुबलक पाणी आहे. पण तुमच्यामध्ये पाणी होतं, दम होता तर तुम्हाला पाण्याची योजना सहा नऊ वर्षात का नाही करता आली? त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये द्यावे लागेल. आज माझी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे, कर्जतकरांनो एकदा संधी द्या. या सुनील तटकरेंनी पंधरा वर्ष रोहा आणि माणगाव मतदारसंघामध्ये जेवढं लक्ष देऊन काम केलंय त्याच्यापेक्षा काकणभर सरस कर्जत आणि खालापूरवरती मी प्रेम केलंय आणि विकासाचा मोठ्या प्रमाणात धन्यवाद त्या ठिकाणी आणला. चूक झाली असं मी म्हणत नाही, पण युतीचा धर्म मी पाळला. युतीचा धर्म पाळला जाणार नाही असं जर काही माझ्या लक्षामध्ये लवकर आलं असतं तर सुधाकर घारेला मी एबी फॉर्म दिला असता आणि कर्जतचं हे नष्ट चेहरे संपवून सुधाकर घारेसारखा दमदार आमदार कर्जतकरांना त्या ठिकाणी पाहायला मिळाला. दुर्दैवाने घडू शकलं नाही. नाही घडलं ते नाही घडलं. नाहीतरी आज उरणचे आमदार काय बोलतात त्याला उत्तर इथले खासदार काय देतात तुम्ही पाहता. हिंगोलीचे भाजपचे आमदार काय बोलतात त्याला शिवसेनेचे आमदार उत्तर काय देतात तुम्ही पाहता. होय, मी महायुतीमध्ये आहे, महायुतीच्या समन्वय समितीचा एक मी प्रमुख घटक आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधी आपल्या मित्र पक्षावरती, युती पक्षावरती टीका करत असताना सभ्यतेच्या पलीकडे आयुष्यभरामध्ये कधी टीका टिप्पणी केली नाही. पण सभ्यता तुमच्या पाचवीला कधी पुजलीच नाही, तुम्हाला कधी समजलंच नाही, तर तुमच्यापासून वेगळी अपेक्षा करण्याचं काय कारण आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काय या ठिकाणी वाटत नाही. अनेक अनेक प्रश्नांची उकल भवितव्याच्या कालावधीमध्ये करायची. इथला व्यापारी मित्र त्याला सर्वांना वाटत आता कोरोनाच्या कालावधीमध्ये इथल्या सगळ्या गाड्यांचा एक्सप्रेस गाड्यांना थांबा कर्जतला होता, तो कोरोनाच्या वेळेला बंद झाला. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये तो थांबा सुरू झाला नाही. सुधाकर घारेंनी सतत माझ्याकडे आग्रह या बाबतीमध्ये धरला. या खात्याचे मंत्री अष्टमी अश्विनी वैष्णव यांची माझी दिल्लीमध्ये भेट झाली, त्यांना मी पत्रव्यवहार केला, त्यांचं मला उत्तर आलंय की सगळी बाब तपासून सांगण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा अहवाल आल्याच्यानंतर त्या पूर्ववत गाड्या सुरू होतील. ज्या वेळेला निकाल लागेल, दोन तारखेला निकाल मतदान आहे, तीन तारखेला परिवर्तन आघाडीच्या बाजूने निकाल लागेलच, पण तीन तारखेपासून माझं लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. दोन चार दिवस गुलाल अंगावरती घेण्यासाठी मी अधिवेशनाला जाणार नाही, पण आठ तारखेला ज्याला जाईल त्याला या कर्जाच्या गाड्या पूर्ववत सुरू करण्याचं काम हा suniltatkare प्रामाणिक करेल. हे तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला माझ्या सर्व व्यापारी मित्रांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही. कर्जतकरांनी दिलेल्या प्रेमाच्या मध्ये माझ्याकडनं द्याव्याच्या बाबतीमध्ये जी काय जबाबदारी आयुष्यभरामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी स्वीकारली असेल त्याच्यामध्ये एक किंचित कधी कुठल्या गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी बसून दिली. पनवेलचे कर्जत नवीन रेल्वे स्टेशन होते, भाई कोतवाल यांचं नाव त्या ठिकाणी दिलं जावं अशी आग्रहीपूर्वक मागणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी केली. तोही पत्रव्यवहार मी त्या ठिकाणी केला. मला विश्वास आहे देशाचं आज एनडीएचं सरकार जे आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार, त्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकमेव आमदार म्हणून ज्या वेळेला त्यांच्याकडे अनेक प्रश्नांची उकल करण्यासाठी जातो, आदरणीय अमित भाईंच्याकडे जातो, त्यावेळेला त्या प्रश्नाला फार मोठ्या प्रमाणावरती न्याय त्या ठिकाणी मिळत असतो. भारत सरकारकडनं सुद्धा या बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीची उणीव किंवा कमतरता भासणार नाही हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला त्या निमित्ताने मी देऊ शकतो. शहर सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक असलेलं शहर आहे. आमचा एनडीए मधला सहभाग ज्या पद्धतीने राहिला, आज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची पुण्यतिथी, विनम्रपणाचं अभिवादन त्यांच्या चरणी या निमित्ताने मी करू इच्छितो. शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता ही महाराष्ट्राची देशभरामध्ये असलेली एक ओळख आहे. एनडीए मध्ये आम्ही सहभागी झालो, जरूर एनडीए मध्ये सहभागी झालो, पण एनडीए मध्ये सहभागी होत असतानाच आम्ही हा निर्णय ठामपणाने मनाशी घेतला, जो आमचा निर्धार आहे. ज्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक चौकटीवरती आम्ही आमचं राजकारण केलं, ज्या धर्मनिरपेक्ष विचारावरती आम्ही आमची वाटचाल करत आलो, त्याच विचाराची वाटचाल करत एनडीए मधला आमचा सहभाग पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्या निमित्ताने राहणार. या परिसराची सेवा करण्याची संधी या सगळ्या परिसरामध्ये मिळाली. बंधू तुम्ही आम्ही आम्ही एकत्रितपणाने जिल्हा परिषदेमध्ये काम केलं. तर नंतरच्या कालावधीमध्ये या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सतत काम या विभागामध्ये करत आलो आणि या विभाग विभागाची संबंध विकासाच्या कामाची रचना करत असताना त्याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यानिमित्ताने मिळाली. दादा आपण आला त्याच्याबद्दलचे ऋण व्यक्त करतोस, पण आज जो काय गेला पाच सहा वर्षाचा राहिलेला विकासाचा बॅकलॉग नव्याण्णव सालापासून ते दोन हजार चौदा सालापर्यंत या कर्जतच्या विकासासाठी भरीव पैशाचं योगदान आम्हाला सर्वांना त्यानिमित्त देतात.
टीका टिप्पणी मी आज कोणावरती त्या निमित्ताने करणार नाही, पण ज्याचा उल्लेख सुद्धा भाऊनी या ठिकाणी केला. नव्याण्णव सालामध्ये दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. मी सुरेश लाड असतील किंवा माझे सर्व सहकारी असेल, आम्ही उशिरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालो. सहभागी होत असताना तुमची आणि माझी भेट झाली, आदरणीय पवार साहेबांची झाली आणि आपली भेट झाली. त्याला मी आपल्याला विनंती केली, कारण मी त्यावेळेला माणगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार होतो, माझी उमेदवारी नक्कीच होती, पण मी आपल्याला एकच विनंती केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मला जर काही सहभागी करून घ्यायचं असेल तर कर्जत खालापूरची जागा मी सांगतो त्या उमेदवाराला आपण द्या. आपण माझे बाल हट्ट म्हणा, मित्र हट्ट म्हणा मानलेत. सुरेश लाडांच्या उमेदवारीचा मी आग्रह त्या कालावधीमध्ये धरला. बंधू, तुमची मी माफी मागतो की त्यावेळेला तुमची संधी जवळपास नक्की झालेली होती, पण अखेर अखेरच्या टप्प्यामध्ये अजितदादांच्या हस्तक्षेपामुळे सुरेश लाड साहेबांना नव्याण्णव सालामध्ये विधानसभेची उमेदवारी मिळाली. त्याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. दोन हजार चार सालामध्ये सुरेश लाडांचा पराभव झाला, पण दोन हजार चार सालामध्ये मी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर शपथ घेऊन सांगतोय, तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला मी सुतारवाडीला किंवा कोलाडला गेलो नाही. मी पहिल्यांदा कर्जतमध्ये आलो, सुरेश लाड आणि माझ्या असंख्य कार्यकर्त्यांना भेटलो आणि मग मी माझ्या गावाकडे गेलो. इतकं या गावाबद्दलची असली माझी आत्मीयता, माझे पत्रकार मित्र समोर बसलेला आहे, आपण सर्वजण त्या निमित्ताने जाणता. आजही अनेक विकास कामाचा साक्षीदार आम्ही सर्वजण त्या निमित्ताने आहोत. मुरबाडपासून कर्जतपर्यंत येणारा रस्ता असेल, बदलापूरपासून नेरळ मार्गे कर्जतला येणारा रस्ता असेल, या सगळे रस्ते त्या कालावधीमध्ये झाले. दोन हजार चार सालामध्ये ज्यावेळेला लाड साहेबांचा पराजय झाला, आदरणीय विलासरावजी देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होते. मी सुरेशरावाला घेऊन त्यावेळेला दादांच्या विलासरावांच्याकडे गेलो होतो. विलासराव तसे मिश्किल, तर विलासरावांनी शब्दप्रयोग केला, सुनील लाडांचे लाड तुम्ही किती करणार. माझं प्रत्येक वाक्य अतिशय सत्य आणि ते सुद्धा सुरेश भाऊ लाड यांच्याबद्दलचा कमालीचा आदर व्यक्त करून या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि म्हणून त्याच्यानंतरचा एम एम आर डीच्या माध्यमातून ज्याला मोठ्या प्रमाणावरती निधी देण्याचं ठरलं, त्याला अजितदादांच्याकडे आम्ही सर्वजण गेलो. त्या कालावधीमध्ये मुरबाडपासून तो तो कर्जतपर्यंत रस्ता असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बदलापूरपासून नेरळ मार्गे चार फाट्यापर्यंत रस्ता असेल, इथून चौक फाट्यापर्यंत रस्ता असेल, किंवा मधला आपला हा रस्ता पळसदारी मार्गे त्या ठिकाणी खोपोलीपर्यंत जाणारा रस्ता असेल, साऱ्यांचे जनक कोण असतील तर ते अजितदादा पवार आहे. ते मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं.